मी माननीय मंत्रिमोदयांना विचारू इच्छितो पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट आपण कुठून भरून काढणार आहात एका वर्षभरामध्ये पंचेचाळीस हजार कोटीची तूट भरण्यासाठी किती कर तुम्हाला लावावं लागतील किती उत्पन्नाचे साधन तुम्हाला शोधावे लागतील पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प हा पन्नास कोटीचा जाईल पन्नास हजार कोटीपर्यंत तुटीचा जाईल राज्य आज आर्थिक दिवाळखोरीमध्ये आहे तुम्ही कितीही पाठीवर धापा मारल्या आणि कितीही कौतुक करायचा प्रयत्न केला तरी हा राज्य आर्थिक स्थितीत बुडालेला आहे तुमच्या तिजोरीमध्ये खळखळा नाही पैसा नाही आहे अरे अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात वसुली तूट वाढत आहे नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढतोय पेन्शन भत्ता पगार घेतलेल्या कर्जावरच व्याज घेतलेल्या कर्जावरचे हप्ते याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही कर्ज काढण्यासाठी ना फेडण्यासाठी परत कर्ज काढावं लागत आठ लाख कोटीचं कर्ज तुमच्याकडे आठ लाख हजार कोटी अध्यक्ष मोदय हो याचा व्याज भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहे हप्ते तर सोडून द्या विविध मार्गाने या राज्याने कर्ज घेतलं मोठ्या प्रमाणावर काम सुरू करत असताना कर्जाला थकमी दिली या राज्यामध्ये नुसतं भांडवली स्वरूपाचे काम उभे करतो तसं चित्र उभं करायचं पण दुसऱ्या बाजूला पर कॅपिटल इन्कम जे आहे ते वाढत नाही अशी स्थिती आहे मग अध्यक्ष महोदय तुम्ही दहा गेलात पंधरा लाख हजार कोटीचे काही काय लाख कोटीचे का पंधरा हजार कोटी रुपयाचे करार केलेत केलेत ना करार दरवर्षी डावसला जातात दरवर्षी करार केले जातात पण प्रत्यक्ष किती गुंतवणूक आल, आली या महाराष्ट्रामध्ये याची आकडेवारी कधी दिली आहे गेल्या दहा वर्षातली आकडेवारी सादर करा की दहा वर्ष गेलो आम्ही आणि पाच लाख ला कोटीचे केले दहा लाख कोटीचे केले पंधरा लाख कोटीचे करार केले आणि राज्यामध्ये प्रत्यक्ष आम्हाला पाच लाख कोटी मिळाले किंवा पंधरा लाख कोटी मिळाले सांगा नुसतं पाठ ठोपटून घ्यायचे पंधरा लाख कोटीचे केले सभागृहाची वेळ अर्थसंकल्पावरील आजच्या दिवसाची चर्चा संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे दहा वाजल्या जातात इकडे तिकडे जातात पण प्रत्यक्ष गुंतवणूक किती रोजगाराचे आकडे सांगितले जातात पण रोजगार आहे कुठे या राज्यामधला रोजगार गेला या राज्यामधले उद्योग गुजरात कळ वळवले गेले या राज्यामध्ये नोकऱ्या संपल्या खासगी उद्योजकांकडे नोकऱ्या देताना या राज्यामधल्या नोकऱ्यांमधला अनुशेष जो आपला बॅकलॉग जो आहे आपला काय म्हणतो मी एस सी एस टीच्या संदर्भामधल्या त्या नोकऱ्या गेल्या सरकारमध्ये असताना निदान एस सी एस टी ओबीसीच्या जागा एन टीच्या जागा भराव्या लागत होत्या आता रिलायन्सचे उद्योग आले अंबानीचे आले अडाणीचे आले याचे आले त्याचे आले एकतरी मागासवर्गीयाला प्राधान्य आहे का त्या ठिकाणी मागासवर्गीयांना नोकऱ्या तुम्ही घालवल्या खासगीकरणाकडे वल्या मागासवर्गीयाच्या नोकऱ्या घालवल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की शेतकऱ्यांच्या जमिनी मातीभाऊन वाहत घेतात शेतकऱ्याचा जीवन उद्ध्वस्त करतात तो दो एकोणस दोन हजार दो तेरा ला कायदा कायदा लँड ला, एक्विशन अँड एक्विशन ऍक्ट भूसंपादनाचा त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळत होता एक साडेचार पट रेडिर एकर किंवा बाजारमधल्याच्या किंमतीनुसार त्याला पैसे मिळत होते देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या कालखंडामध्ये सरकारच्या हे निदर्शनास आणून दिलं होतं की बाबा रे हा कायदा तुम्ही रद्द का केला उद्धवजींना विचारत होते प्रश्न उद्धवजींच्या कालखंडामध्ये निम्म्यावर किमती आणल्या त्या कालखंडामध्ये साडेचार पटीनं रक्कम मिळत होती सरकारला जमिनी द्यायला कधी कधी शेतकरी स्वतःहून तयार व्हायचा केव्हा मला मला पैसा मिळतोय दहा लाखाच्याऐवजी पन्नास लाख माझ्या पदरामध्ये जर जमिनीची किंमत मिळत असेल तर कधी कधी स्वतःहून शेतकरी त्या ठिकाणी समोर येत होता पण आता काय केलं दहा लाख वीस लाख रुपये देतात कशासाठी त्या शेतकऱ्यांना माझा प्रश्न नव्हता हा माननीय देवेंद्रजींचा प्रश्न होता मी आज त्यांना विचारतो आहे की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्हाला एवढ्या मोठ्या जमिनी घ्यायच्या आहात तर त्या शेतकऱ्यांना का मारतात का त्याचं जीवन उद्ध्वस्त करतात तुम्हाला कोणी अधिकार दिला या ठिकाणी एक एका ठिकाणी समृद्धी मार्ग तुमचा लाडका मार्ग आहे एका ठिकाणी शक्तीपीठासाठी तुम्ही प्रयत्न करतात त्यासाठी वेगळे भाव देणार आणि मुक्ताईन करून जाणारा माझ्या शेतामधन जाणारा जमीन जो इंदोरवरून आपला हैदराबादकडे जातो राजमार्ग त्याला पाच लाख रुपये दहा लाख रुपये एकरण जमीन एक देणार घेणार तुम्ही दहा लाख रुपये एकर नगरपालिका क्षेत्रातल्या जमीन अरे एक प्लॉट येत ते दहा लाखामध्ये एक प्लॉट घ्यायला गेला नगरपालिका क्षेत्रात येत नाही आता तुम्ही आम्हाला म्हणता दहा लाख रुपये एकर द्या त्याच्या दुप्पट तुम्हाला पैसे देऊ वीस लाख रुपये एकर देऊ अरे सत्तर लाख आणि एक कोटी लाख एक कोटी रुपये एक, एका हेक्टरचे एका एकरची जमीन विकत घेतली जाते असते ते एक कोटी एकर जमिनीचे भाव त्या शहरी भागात आहे स्वतः सत्तर लाख साठ लाख रुपये एकर कमी जमिनी नाही आणि तुम्ही आम्हाला वीस लाख रुपये एकर जमिनी भाव देतात दे का जमिनी द्या भाव तू मला तुमचे मार्ग वाव म्हणून अरे राष्ट्रीय योगदान द्यायला आम्ही तयार आहोत पण कशाला त्याला फाशी लावतात मी मंत्रिमधून विनंती करणार आहे या निमित्तान आहे मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की जमिनी घ्यायची असतील तर त्या जमिनीचं मूल्य इतकं कमी नका देऊ की त्याला आत्महत्या करावी लागेल पूर्वीच्या कायद्यानुसार द्या ठेकेदारांचे पोट भरण्यासाठी कामं करतात शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी मारतात अध्यक्ष महोदय कामं कुठे होत आहेत पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे मागच्या वर्षे सहाशे पंचाहत्तर कोटी या वर्षी पंच्याहत्तर हजार कोटी अरे हा पैसा कर कृष्ठ भागासाठी ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही शेतकऱ्यांसाठी द्या पण शेतकऱ्यांचा जाणवणार नाही शेतकऱ्याला शेतमालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही कापूस नाही सोयाबीन नाही कांदा नाही शेतकरी मिला तरी चालेल त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील आम्हाला काही घेण्यात नाही आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही ज्या शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्ज माफ करू असं कर तुम्ही सांगितलं का कर्ज बाफेची घोषणा झाली नाही याच्यामध्ये अरे एक एक बोगद्यासाठी पन्नास हजार कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये मेट्रोसाठी एक एक लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता दहा दहा लाख कोटी पर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर तेचाळीस हजार कोटीच्या घरामध्ये अरे सार कर्ज माफ केलायचं अस सार शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल असायला कर्ज ते माफ करायचं असेल ,000 ,000 एक पंचवीस तीस हजार कोटीच्या वर जाणार नाही आणि एक तुमची मेट्रो पन्नास लाख पन्नास हजार कोटी एक लाख कोटी रुपयाचे होते अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा आमच्याकडे वळवा ना आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी तुमच्या पोटाला अन्न देतोय दिवसरात्र परिश्रम करतोय घाम गाळतोय अरे त्याला अन्न नाही घातलं काय दगडा खाणार आहे का नोटा खाणार आहेत तुम्ही त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं काय खाणार कध्या समुद्रातले माती खाणार वाळू खाणार आहात हो मोदय या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केल केला सर्वात जास्त पापी आहात तुम्ही या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या हत्या केल्या त्या आत्महत्या केल्या विधवाचे शाप तुमच्या पाठीशी लालदरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल जे ओरडत आहे जे रडताय ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या चिल्लपाला रडताय त्यांच्या साप तुम्हाला लागतील किती असा किती रडा नुसते काम करायचं नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता वाढवा तर प्लॅनला काय पैसा आहे डीपीडीसी किती पैसा आहे प्लॅन मध्ये आज पैसा नाही आहे डीपीडीसी आज पैसा नाही आहे माध्यम डिप्युटीशनचा अमाऊंट वाढवा अरे स्मारका झाले छत्रपती शिवरायाचे स्मारक झालंय संभाजीराजे झाले बैनाबाईचं झालं साने गुरुजींचं झालं किती स्मारकांचे नाव सांगू शेकडो स्मारक या महाराष्ट्रामध्ये उभे केले करोडो रुपये तुम्ही खर्च केले सन्मान ठेवला पाहिजे आदर केला पाहिजे पण हे करत अस ना त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या संघर्षामुळे तुम्ही आज सत्तेवर आहात त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेच आज गेल्यानंतर आज पंचवीस वर्ष झाले तुम्ही स्मारक घोषित करून का होत नाही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकासाठी छत्रपती संभाजीराजे नगरमध्ये आम्ही पशुसोधन विभागाची चार एकर जागा घेतलेली आहे प्रत्येक अधिवेशनामध्ये मी विचारतोय अरे ठीक आहे तुमच्या आणि मुंडे साहेबांच्या वैचारिक मतभेद होते राहतील गेले पण इतके स्मारक आणि त्याच ज्याने मराठवाड्याने या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला ज्याने भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला मूड केला तुमच्यासारखे जो आज मुख्यमंत्री महोदय तुमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांच्या हातून घडले त्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेचं स्मारक तुम्हाला दिसत का नाही वंजारी समाजाचा होता म्हणून एक ओबीसी नेता होता म्हणून का तुमच्या त्यांच्या वैचारिक मतभेद जमत नव्हते म्हणून करा ते नवनवीन स्मारक करत असताना घोषणा करतात पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवरायाचं स्मारक त्या अरबी समुद्रामध्ये तुम्ही त्याच भूमिपूजन केलं काय झालं त्याच बैनाबाई चौधरीचं स्मारक गेले वीस वर्ष झाले तसाच पडू नये अर्धवट पडू नये जळगावच्या असुद्यामध्ये त्यांचं जन्मस्थान का पूर्ण करता येत नाही नुसत्या स्मारकाच्या घोषणा करायच्या प्रत्यक्ष पैसा द्यायचा नाही आणि मग त्या ठिकाणी अध्यक्ष म्हतोय या ठिकाणी अशा स्वरूपाचं हे जे केलेलं आहे मी मान्य करणार नाही या ठिकाणी अध्यक्ष म्हतोय कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा आणि तो होईल जर खरं सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि निघाणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा जाऊ द्यावा एखादा रस्ता कुठले मार्ग काढत राहतात एक लाख कोटीचे पन्नास हजार कोटीचे खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्ज माफ अरे आयुष्यभर राहू तुमचे म्हणजे या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष मध्ये के सारा करत असताना मेट्रोचं जाळं झालं मिनी रेल्वे काढली काय काढली ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा किती कर्ज यांच्यासाठी काढलाय किती काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात अरे त्या व्याजापोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे कर का नाही होते म्हणून अध्यक्ष महोदय अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी कर करा मागासवर्गाच्या शिष्यवृत्त्या दिल्याने आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने आठ आठ महिने झाले दहा दहा महिने संजय गांधी वृद्ध भूमी योजना बंद आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा बंद आहे अनेक योजना बंद झाल्या अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे दुरुस्तीला पैसे नाही आहे रस्ते पैसे नाही मोठे मोठे हायवे